नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
ऑफिसच्या उद्घाटनाला वेळ झाला असं वाटत नाही का?
नाही, वेळ असं नाही. यापूर्वीचं त्या ठिकाणचं ऑफिस हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं त्या ठिकाणी होतं आणि सहकारी साखर कारखान्याचं सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ते ऑफिस त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाला आम्हाला त्या ठिकाणी सोडावं लागलं होतं. आणि त्यानंतर देखील आम्ही संपर्क ऑफिसच्या माध्यमातून असेल, शहरी भागातल्या ग्रामीण भागातल्या भेटी पदाधिकारी त्या ठिकाणी होत होत्या. काय बंगल्यावरती माझे माझ्या पंढरपूरच्या निवासस्थानी मिटिंगा आमचे जे काही कार्यक्रम होत होते, परंतु ऑफिस असावं हे सगळ्या वडीलधाऱ्यांची त्या ठिकाणी इच्छा होती आणि ती आज या निमित्तानं पूर्ण होते.
आमदार आवताडे साहेब सांगतात की कोट्यवधी रुपयाचा निधी आणलाय.
खर तर
तुम्हाला दिसतंय का विकास तिकडे पंढरपुरात किंवा मंगळ अख्ख्या मतदारसंघात असा विकास झाला?
मंगळवेढ्यात आणि पंढरपुरात फक्त कोटीच्या कोटी उड्डाणाचे आकडेच आजपर्यंत या ठिकाणी दोन हजार एकवीसपासून ऐकायला मिळालेत आणि ते आकडेवारी अशी आहे की आपल्याला विस्तृतपणे सांगायला देखील येणार नाहीत. दहा कोटी आणि वीस कोटी आणि चाळीस कोटी आणि असं जवळजवळ मतदारसंघात सतराशे का अठराशे कोटीचा निधी आणलाय म्हणून त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यातले किती पैसे किंवा किती रुपये लोकांच्यापर्यंत मिळाले झाले हा त्या ठिकाणी इथून पुढच्या काळात संशोधनाचा आणि इथून पुढच्या काळात पुढं आणून खरं खोटं करण्याची जबाबदारी देखील आमची ते असणार आहे. आणि या निमित्तानं फक्त दिशाभूल आणि आकडेवारीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या सांगायच्या आणि लोकांची आहे. आज शहरी भागातल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या कुठल्याही गावात जर जाऊन एवढ्या कोट्यवधी रुपयेचा निधी मिळाला आला म्हणून सांगत असतील तर तो त्या ठिकाणी दाखवून द्यावा, हेही आपल्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.
दादा, मंगळवेढा तालुक्यातल्या चोवीस गावांनी काहीचा बहिष्कार टाकलेला दोन हजार निवडणुकीमध्ये, त्यामध्ये पाणी संघर्ष जे आहे त्यांनी ब म्हणजे बहिष्कार टाकले आहे. आतापर्यंत बहिष्कार टाकला होता, पण निवडणुकीच्या पुढे बहिष्कार टाकला.
दोन हजार नऊच्या निवडणुकीत सुद्धा या चोवीस गावच्या पाण्याचा संघर्ष त्या ठिकाणी होता. म्हणजे दोन हजार नऊच्या लोकसभेच्या वेळी त्यावेळी नाना या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत नव्हते, त्यांची त्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी सुरू होती. परंतु दोन हजार नऊला निवडणुकीला सामोरं जात असताना नानांनी या चोवीस गावातल्या आणि त्या मंगळवेढ्यातल्या जे त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावांना सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आधार दिला होता की मी या भागातला लोकप्रतिनिधी आहे, तोपर्यंत जे कागदावर नसलेलं पाणी दोन पॉईंट चार टी एम सी पाणी आणि जवळजवळ त्यातली चोवीस गावांची ही योजना आहे ती मी पूर्ण कागदावर आणेन आणि त्या त्याची मंजुरी विशेष बाब म्हणून घेईन, हे शब्द त्या ठिकाणी दिला होता. आपण जर पूर्वीच्या नानांच्या बाईट आणि त्या ठिकाणी कात्रणं काढले असतील तर दोन हजार चौदाला नानांनी मंगळवेढ्यात सभेतच सांगितलं होतं की या पाण्याची जर मंजुरी, कारण आपल्या महाराष्ट्रात पी सी अलेक्झांडर साहेब म्हणून जे त्या ठिकाणी अलेक्झांडर साहेब आपल्या राज्याचे राज्यपाल होते त्यावेळी दोन हजार ते दोन हजार एकला असा आपला जी आर पारित झाला की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना करायची नाही. परंतु याला छेद देत दोन हजार नऊला या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवभूमी पंढरपूर आणि संतभूमी मंगळवेढ्याचा एक मतदारसंघ झाल्यानंतर त्या भागातल्या वंचित पा पाण्यापासूनच्या असलेला, मग पिण्याच्या पाण्याला वंचित होते, शेतीच्या पाण्याला वंचित असते, पिण्याचे पाणी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा करून तर ती नानांनी दूर केलीच, पण शेतीच्या पाण्याच्या बाबतीत दोन हजार चौदाला राज्यपालाचा तुम्ही बघू शकता की विशेष विशेष बाब म्हणून पश्चिम महाराष्ट्रातली पहिली योजना मंजूर करण्याचं काम दोन हजार चौदाला नानांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. चौदा ते एकोणीसमध्ये नानांनी काँग्रेस पक्षातून विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना त्या योजनेला अनेक अडथळे अडचणी आणल्या गेल्या. दोन पॉईंट चार टी एम सीचं पाणी साधारणतः त्यातलं एक पॉईंट दोन टी एम सी पाणी वगळून चोवीस गावातली चौदा गावं वगळण्याचं काम त्यावेळी केलं. परंतु एकोणीसला तिसऱ्यांदा नानांना त्या ठिकाणी आमदार म्हणून सेवा करण्याची संधी दिल्यानंतर त्या एकोणीसच्या काळातले तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीमागं लावून गुण वगळलेलं एक पॉईंट दोन टी एम सी पाणी आणि चौदा गावं ही पुन्हा त्या योजनेमध्ये घ्या घेऊन त्या सर्वे जयंत पाटील साहेबांच्या खात्याकडून मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलला ती फाईल होती. परंतु दोन हजार एकोणीसला साधारणतः अठ्ठावीस नोव्हेंबरला अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला नाना आपल्यातून निघून गेल्यामुळं ती योजना पुढं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे होता त्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून कुठलाही पाठपुरावा नाही. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनात एका प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन संबंधित मंत्र्यांनी फक्त उत्तर दिल्यानंतर इथून सिद्धिवाडीपासून मंगळवेढ्यापर्यंत मिरवणुका निघाल्या, हार तुरे फुले त्या ठिकाणी जे सी बीमधून उधळले गेले. परंतु आठवड्यातून होणारी योजना आज किती वर्ष झालं ती पूर्ण होते आहे. आणि म्हणून आज देखील जो लोकांच्यामध्ये दिशाभूल पसरवली जाते की मंजुरी मिळाली, त्या मंजुरीतली जर तुम्ही तारीख बघितली, मी सुद्धा तुम्हाला त्या पत्राची प्रत्येकाला कॉपी देऊ शकतो. दोन हजार सोळाच्या शासकीय निर्णयानुसारच आहे. दोन हजार एकवीस नंतर सिंगल एक बैठक लोकप्रतिनिधी या पाण्याच्या संदर्भात घेऊ शकले नाहीत. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. आणि म्हणून फक्त चुकीचं सांगून लोकांमध्ये दिशाभूल अफवा पसरवायची आणि वेळ मारून न्यायचं धंदे काय लोकांच्याकडून सुरू आहे. परंतु लोक हुशार आहेत, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. ते जरी आज बोलत नसतील तर उद्या मतदानाच्या स्वरूपातून ते नक्की त्या ठिकाणी दाखवून देतील, हा विश्वास मला.
कॉरिडॉरच्या संदर्भात काय भूमिका आहे तुमची? कारण नाना आक्रमक असायचे.
कॅरिडोरच्या संदर्भात दोन हजार नऊ पासून नानांनी या शहरातली एक वीट पडू देणार नाही म्हणून त्यांनी जे शब्द यातल्या पंढरपुरातल्या नागरिकांना दिला होता तो शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पार पडला. पंढरपूर शहरातली एक वीट देखील हलू द्यायची नाही. सर्वसामान्य नागरिक असतील, इथं दुकान चालक असतील, सर्वसामान्य कुटुंबाला कुठलाही त्रास अन्याय होऊ द्यायचा नाही, हे त्यांनी घेतलेले शब्द होता. आणि कॅरिडोरच्या संदर्भात आपल्या मंदिर परिसरात ज्या ज्या मिटिंगला आहेत त्या मिटिंगला मी देखील तिथं उपस्थित होतो. फक्त आज काही चुकीची माणसं किंवा लोकप्रतिनिधीचा लोकप्रतिनिधी हा मतदारसंघातल्या सर्वसामान्य नागरिकांचं कवच कुंडल असतो. एखादी अडचण आली तर उठाव करून रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. पण लोकप्रतिनिधीच या कॅरिडॉर व्हावा म्हणून एकीकडे अंतर्गत त्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करून जर त्या ठिकाणी विकास करणार असेल तर भविष्यकाळात कॅरिडॉरच्या विरोधात रस्त्यावरती आणि त्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी नानांनी जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्ही इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत आहोत.
परिचारक म्हणतात की आमदार मी केले आवताडेंना, परिचारक म्हणतात मी आवताडेंना आमदार केले, आवताडे म्हणतात मला जनतेने केले.
मागील दोन दिवसापासून परिचारक.
ह्या दोघांकडे कसं बघतात?
नाही, कुणी काय केलं ह्या गोष्टीकडं त्या ठिकाणी जनतेला माहीत आहे, परंतु माझा त्या ठिकाणी निसटच्या मतानं पराभव झाला आणि मी अंतःकरणपूर्वक त्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली उमेदवार या नात्यानं. परंतु त्या पराभवातल्या चुका असतील, झालेल्या आमच्या काही माझ्या उमेदवार म्हणून झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करून इथून पुढच्या काळात आमच्या लोकांना वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन, इथल्या माता भगिनींचा, तरुण सहकाऱ्यांचं सहकार्य घेऊन तो त्या ठिकाणी झालेली चूक दुरुस्त करण्याची जबाबदारी आणि निश्चय दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत केलेला आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मला त्या ठिकाणी काम करून नानांनी दिलेला जो शब्द आहे नानांचे, आणि हे करायचं आहे कशासाठी, तर फक्त पुढच्या लोकांच्यासारखं मला आमदार व्हायचं एवढ्यासाठी नाही, तर माझ्या कॅरिडॉरचा प्रश्न आला तर शे जनतेचा आमदार हा सेवक असतोय, कवच कुंडल असतोय, तो रस्त्यावरती उतरला पाहिजे. मग पस्तीस गावच्या पाण्यासाठी असेल, एम I D सीच्या बाबतीत मिटिंग झाली, मिटिंगचे अधिकारी आल्यानंतर सगळीकडं त्या ठिकाणी पेढे वाटून पसरवलं गेलं की एम I D C झाली, जणू काही ते अधिकारी योजनाच घेऊन खिशात आले होते की काय, असं चित्र त्या ठिकाणी तालुक्यात निर्माण केलं गेलं होतं. परंतु निव्वळ ही चुकीची अफवा पसरवण्याची भूमिका आहे आणि त्यामुळं काही लोकांनी किंवा काही लोकांनी त्या ठिकाणी केलेली मदत देखील त्यांना आज पश्चातापाचं स्वरूप आज इथं होतंय. आणि म्हणून नक्कीच मी उमेदवार या नात्यानं माझ्या झालेल्या चुका दुरुस्त करतोय, तसं ज्यांनी मदत केली आणि ज्यांना पश्चातापाची भावना आज निर्माण होते ते देखील भविष्यकाळात चूक दुरुस्त करतील असा मला ठाम विश्वास आहे.
दादा काय?